नमस्कार, मी रूपा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आता गणपती येणार आहे, तर मी दरवर्षी गणपती बाप्पासाठी लागणारे जे दागिने असतील किंवा भांडे असतील, म्हणजे ताट, आचमनाची पळी असेल किंवा वाटी, आपल्याला जे पण साहित्य लागतं तर ते दरवर्षी मी माझ्या यूट्यूब चॅनलवर दाखवत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी PNG ज्वेलर्सचं चांदीचं कलेक्शन दाखवणार आहे, पिंपरी ब्रँचचं. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स पाहायला मिळतील, चांदीचं वजन सांगेल मी, आणि तुम्हाला ज्वेलरी कशी वाटली ते मला नक्की सांगा. आणि ते सगळे जे दागिने असतील बाप्पाचे किंवा वस्तू असतील तुम्हाला PNG ज्वेलर्समध्ये पिंपरी शाखेमध्ये मिळतील. वरती मी स्क्रीनवर नंबर पण देईल, तुम्हाला काही क्वेरी असेल तर तुम्ही त्याच्यावर विचारू शकता. आणि तुम्ही शॉपला पण येऊन बघू शकता. ह्याच्यामध्ये जे गणपती बाप्पाचे दागिने असतात ना, त्याच्यामध्ये छोटे साईज ते मोठे साईजमध्ये पण भरपूर दागिने असतात. सो तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा असं मी तुम्हाला सजेस्ट करेल. आता आपण गणपती बाप्पाचे ना दागिने बघूयात.
हे आपल्याकडे गजनलक्ष्मी आहे. गजनलक्ष्मी गणपतीच्या दोन्ही साईडला तुम्हाला ठेवता येईल, डेकोरेशनसाठी पण यूज करता येईल किंवा एक पवित्र म्हणून तुम्ही पण एक घरात ठेवू शकता. उत्तरेकडे ठेवलं तर ते चांगलं राहील, जेणेकरून त्यात एक पावित्र्याचे सगळे चिन्ह आहेत.
अजून छान दिसेल. हां हां हां
त्यात नाही का प्लेन मध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे, गोल्डन मध्ये, प्लस त्याच्यावर नाही का रेडिश मध्ये आणि ग्रीन कलर मध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओ हां हां कस्टमाइज करून मिळतं का?
यात हा कस्टमाइज नाही, याच्यात आपल्याकडे लहान साईज पासून तर मोठ्या साईज पर्यंत सगळं अवेलेबल आहे. प्लस त्यात नाही का रेड कलर, ग्रीन कलर आणि गोल्डन कलर ह्या तिन्ही कलर मध्ये अवेलेबल आहे.
अच्छा.
दुसरा आहे कलश.
हम्म.
आपण गणपतीच्या स्थापनेसाठी कलशची पहिले स्थापना करतो, त्यामुळे कलशचे लहान ते मोठ्यापर्यंत सगळे साईज अवेलेबल आहेत.
अच्छा. अच्छा.
त्याचप्रमाणे तुळस आहे. तुळस पण तुम्ही शोभेची वस्तू म्हणून ठेवू शकता.
हां हां
गणपतीच्या लहानपासून तर मोठ्यापर्यंत विविध मूर्त्या आहेत.
हां हां
तसंच मोदक आहेत. मोदक हा सिंगल मोदक पासून तर एकवीस मोदक पर्यंत, त्याचप्रमाणे पाच मोदकची सुद्धा साईज आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा. अच्छा.
तसेच आपल्याकडे पूजेसाठी जी पाच फळं ठेवतात, म्हणजे त्याप्रमाणे हे झालं अंजीर झालं किंवा मग त्याचप्रमाणे आपण ॲपल, केळी हे ठेवतो, त्याप्रमाणे पाच फळं आहे.
हम्म. ॲपल, केळी वगैरे ठेवतो तसे. अच्छा. हं.
तसेच आपण पानावर जसे सुपारी ठेवतो किंवा मग हे ठेवतो खारी खोबरं किंवा मग गूळ, हे सुद्धा आपल्याकडे चांदीमध्ये अवेलेबल आहे.
अच्छा. हां हां ते पण मिळतं का पान सुपारी वगैरे चांदी? अच्छा.
गणपतीच्या दोन्ही हातामध्ये आपण जे छोट्या बांगड्या टाईप घालतो ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. यात लहानापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्या साईज अवेलेबल आहेत.
अच्छा. हम्म.
त्याचप्रमाणे जास्वंदीचं फुल, जास्वंदीच्या फुलामध्ये पाचशे रुपयापासून तुम्हाला जास्तीत जास्त मोठ्या साईज पर्यंत पण अवेलेबल आहे.
हम्म.
त्यात छोटं फुल पण आहे, रेड कलरचं जास्वंदी फुल आहे, एकवीस फुलांचा सुद्धा जास्वंदीचा हार आहे.
हम्म. हम्म.
तसंच घंटी आहे.
हम्म.
गणपतीच्या दोन्ही हातात तुम्हाला ठेवायला मोरपंख आहे, त्याचप्रमाणे खडक सुद्धा आहे, त्याचप्रमाणे त्रिशूळ सुद्धा आहे.
हम्म. हो. हम्म.
आणि दुर्वा, एकवीस दुर्वांची एक सेपरेट अशी जोडी पण आहे. तसंच तुम्हाला दुर्वांचा हार पण आपल्याकडे अवेलेबल होईल.
ओ.
त्याचप्रमाणे शमी शमीपान सुद्धा गणपतीला वाहतात, शमीपान सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा.
कलश सुद्धा मोठ्या साईजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. गणपतीच्या समोर तुम्ही केळीचा जो घड ठेवतो ते केळीचा घड हा पाच फण्यांचा आपल्याकडे अवेलेबल आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचप्रमाणे गणपती समोर केवड्याचं पान सुद्धा ठेवतात.
अच्छा
केवड्याचं पान हे शुभ मानलं जातं, त्यामुळे केवड्याचं पान सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. सिंगल मोदक हा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. गणपती यात आपल्याकडे लहानांपासून तर मोठ्यापर्यंत बऱ्याचशा पाच ते सहा प्रकारचे साईज आहेत.
मॅडम, ह्याच्यामध्ये साईज पण आहेत का आपल्याकडे छोट्या मोठ्या? अच्छा.
हारमध्ये सुद्धा सगळ्यात लहान साईज, सगळ्यात मोठा साईज सगळे अवेलेबल आहेत.
हम्म, हम्म. हां, हां.
आणि
हे बघा, ही मोठी साईज आहे आणि हे बघा इथे ना वेगवेगळ्या साईजचे असे लावलेले आहेत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, गणपतीला आपले जसे वेगवेगळे पितांबर असतात त्याप्रमाणे त्याला वेगवेगळे खडे लावलेले आहेत, जेणेकरून ते गणपतीच्या पितांबरावर ते अधिक शोभून दिसतात.
अच्छा. हम्म,
आणि सेकंड ऑप्शन आहे तो गणपतीला जो मुकुट घालतो तो एकदम छोट्या साईज मध्ये पासून तर मोठ्या साईज मध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हम्म.
तुम्हाला तुमच्या गणपतीनुसार जेवढी साईज असेल त्याप्रमाणे तुम्हाला मुकुट पण अवेलेबल करून दिली जाते.
हे बघा इथे छान त्रिशूल पण आहेत बघा. हे बघा, असं म्हणजे वेगवेगळ्या साईज मध्ये पण मिळतील, वजनामध्ये मिळतील. आणि इथे बा-, बाकी मागे बघा लक्ष्मी असेल किंवा गणपती, इतर देवांच्या मूर्ती आहेत बघा कमी जास्त वजनामध्ये.
आपल्याकडे नाही का सिल्वरमध्ये अँटिक मूर्त्या पण आहेत.
हम्म,
आता सध्या थ्री डी मध्ये ज्या अँटिक मूर्त्या आहेत त्या एकदम आकर्षक आणि डिझाईन मध्ये बनवल्या आहेत. तसेच आपल्याकडे गणपतीला किंवा देवघराला लावण्यासाठी जे पानांचं तोरण आहे ते सेपरेट पानांचं तोरण सुद्धा अवेलेबल आहे. याच देवघराला लावण्यासाठी लहान आहे, तसं दरवाजाला लावण्यासाठी मोठ्या साईज मध्ये सुद्धा अवेलेबल करून देण्यात आलेले आहे. आपल्याकडे हे उदबत्ती लावण्यासाठी उदबत्ती घर आहे, त्यात तीन ते चार प्रकारचे कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे.
हम्म.
एक शंखाचं आहे, तसं एक नॉर्मल साधं जे आहे, तसंच कमळाच्या फुलाचं पण आहे. अत्तरदाणी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा.
त्याचप्रमाणे आपल्याकडे नैवेद्य दाखवण्यासाठी जे ताट आहे त्यात तुम्ही ताट, वाटी, चमचा हे असं सगळं साहित्य सुद्धा नारळाच्या पानासारखं, केळीच्या पानासारखं आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे प्रसादासाठी आपण एक छोटा बाऊल पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तसेच गणपती समोर आपण पाच फळं ठेवतो, तर फळ फळं ठेवण्यासाठी एक लहानापासून तर मोठ्यापर्यंत एक टोकरी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
हम्म.
त्याचप्रमाणे आपण जे ताट ठेवतो गणपती समोर त्यात आपल्याकडे पंच पंचपात्र आहे, चमचा आहे, हळदी कुंकाची कोयरी आहे, तसेच घंटी आहे, देवासमोर पाणी ठेवण्यासाठी छोटा कलश आहे व दिवा आहे.
हे बघा, मस्त छान असं साहित्य आहे बघा. त्यांनी असं, अं, पूजेचं ताट असं छान तुम्हाला असं दाखवलं की तुम्ही कसं सजवू शकता. हे बघा, मस्त छान व्हरायटी, ह्याच्यामध्ये साईज पण मिळून जाईल तुम्हाला. हे बघा इथे, अं, png चा आजचा रेट दाखवते मी तुम्हाला. चौदा कॅरेट असेल, बावीस कॅरेट, तेवीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचा रेट पण आहे बघा. चोवीस कॅरेटचा आजचा रेट आहे एका ग्रॅमचा नऊ हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर रुपये. आणि सिल्वरचा आहे बघा खाली एक लाख बारा हजार सातशे रुपये हा सिल्वरचा रेट आहे आजचा.
अ, आता काय होतंय की अ, दिवसा जसं दिवसागणित अ, सोन्याचा भाव असेल किंवा चांदीचा भाव असेल तो, तो चेंज होतोय. तर मी तुम्हाला अ, एखाद्या व्हिडिओमध्ये रेट जरी सांगितला ना तुम्हाला, सपोज मी आज दहा हजार सांगितलं तर उद्या तो पंधरा पण असू शकतो किंवा वीस पण असू शकतो किंवा आठ पण असू शकतो, म्हणजे खूप फ्लक्च्युएट होतो. म्हणून मी अ, एक तुम्हाला अ, गोल्डचा असेल किंवा सिल्वर ज्वेलरीचा रेट सांगते आणि अ, त्याचं वजन किंवा कलेक्शन दाखवते. तुम्ही आल्यानंतर तुम्हाला जो काय फिक्स भाव आहे किंवा जो भाव असणार आहे त्या दिवसात तो तुम्हाला ज्वेलरी शॉपमध्ये मिळेल. म्हणून माझा उद्देश आहे की रेट आता सांगायचं मी कमी केलं आहे किंवा एखाद्या दोन ज्वेलरीचे मी रेट सांगते, सगळ्या ज्वेलरीचे नाही सांगत. आणि जर भाव हा जर सपोज एक दिवसाचा गोल्डचा किंवा ज्वेलरी सिल्वरचा भाव जर सेम असताना तर मी रोज तुम्हाला रेट सा सांगितले असते, कारण मी रेट सांगून पण त्याचा उपयोग नाही होते, कारण तो दिवसागणित बदलतोय आणि दिवसागणित त्याची प्रत्येक दागिन्याची किंमत बदलतीये आणि त्याच्यामुळं त्याचा काहीच उपयोग नाही होते.